तर हा ऐतिहासिक निर्णय आहे. अनेक राज्यांनी आणि काँग्रेसनं प्रयत्न केला पण त्यांना शक्यच झालं नाही, अशी प्रतिक्रिया भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. तर आदित्य ठाकरे यांनी मात्र टीकास्त्र डागलंय, पाहूया.
आणि क्रांतिकारी निर्णय असू शकेल. अनेकांनी प्रयत्न केला येऊन काँग्रेसच्या राजवटीत की अनेक प्रकारच्या निवडणुका पाच वर्ष चालू असतात, त्याच्यामुळे मशिनरी त्या ठिकाणी एंगेज असते, अवाजवी करोडो रुपयाचा खर्च होतो, लोकांचा वेळ अनेक निवडणुकांसाठी मतदानाला त्याच्या अगोदर जात असतो, कर्मचारी वर्ग डेप्यूट करावा लागतो आणि जर हा वेळ वाचला, खर्च वाचला, मशिनरी वाचली तर देशहितासाठी ते चांगलं आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा निर्णय जर होत असेल तर देशवासी याचं मनापासून स्वागत करतील.
नाही, आता मला वाटतं कपिल शर्मा शो हे इलेक्शन कमिशन चालवायला लागणार आहे, कारण एका बाजूला जम्मू काश्मीर आणि हरियाणासोबत महाराष्ट्राची निवडणूक घेऊ शकत नाहीत. जम्मू काश्मीरमध्ये फेज फेजमध्ये घेत आहेत, सांगतात सिच्यु सिक्युरिटी सिच्युएशन ठीक नाही आहे आणि वन नेशन वन पोलचं बोलतात. दोन वर्षात राज्यात आमच्या तीस शहरांमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका नाही झाल्यात आणि वन नेशन वन पोलबद्दल बोलतात. तर मला वाटतं आता कपिल शर्मा शोवर आपले निवडणूक आयोग चे आयुक्त येणार आहेत. म्हणून मी सांगतो ना की कुठेही स्पष्टता नाही आहे. त्यांनी जे काल आणि आज कॅबिनेटमध्ये मंजूर केले वन नेशन वन पोल, निवडणुका लांबवत आहेत, निवडणुका लवकर घेणार, मुळात त्यांना निवडणुका घेण्याची हिंमतच नाही आहे आणि मग वन नेशन वन पोलचं बोलतात.